महाविकास आघाडीने दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी केंद्रीय निवडणूक आयोगाला लिहिलेलं एक पत्र कालपासून चर्चेत आलंय. अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यात त्यांनी हे सांगितलं होतं की कसं त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाला एक पत्र लिहिलेलं आहे आणि कसं महाराष्ट्रातल्या अनेक विधानसभांमध्ये, अनेक विधानसभा मतदारसंघांमध्ये वोटर्स लिस्ट जी आहे, मतदार यादी जी आहे त्याच्यामध्ये झोल करण्यात येतोय, घोळ करण्यात येत आहेत, त्याच्यातनं नावं डिलीट करण्यात येत आहेत. ती लिस्ट जी आहे ती निवडणुकीच्या पूर्वी ज्या वेळेला एक फायनल मतदार यादी समोर येते त्यावेळेला कसं भाजपचे काही लोक किंवा भाजपचे काही नेते, भाजपचे काही कार्यकर्ते कसं काम करतायत या सगळ्यासाठी, जेणेकरून महाविकास आघाडीला मतं मिळणार नाहीत असा प्रयत्न त्यांच्याकडनं सुरू आहे, असं त्यांनी या सगळ्या पत्रकार परिषदेत सांगितलेलं होतं. त्या पत्रातल्या अगदी काही मोजके मुद्दे आपण बघूयात की त्यांनी नेमकं काय म्हटलेलं होतं आणि मग आपण या व्हिडिओतनं हे जाणून घेणार आहोत की ज्या तेरा मतदारसंघांचा उल्लेख त्यांनी या पत्रामध्ये केलेला होता त्या मेरा तेरा मतदारसंघांमध्ये त्यावेळेला काय परिस्थिती होती आणि निवडणूक झाल्यानंतर जे दावे महाविकास आघाडीने केलेले होते ते योग्य ठरले का चुकीचे ठरले, डेटा काय सांगतो ते सगळं आपण बघणार आहोत. पण त्याआधी आपण या पत्रात नेमकं काय आहे ते समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. तर जसं मी म्हटलं की महाविकास आघाडीच्या पत्रात त्यांनी काय म्हटलेलं आहे, तर पहिला मुद्दा त्यांनी असा लिहिलेला आहे याच्यामध्ये की this is to bring to your information large scale fraud of voter list tampering in constituencies in Maharashtra wherein the Bharatiya Janata Party has sitting M L As and or contesting in the upcoming assembly elections twenty twenty-four. त्यांचं असं म्हणणं आहे की मतदार यादीमध्ये घोळ झालेले आहेत येणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या पूर्वी, जिथं भारतीय जनता पार्टीचे भाजपचे आमदार एकतर आत्ता आहेत तरी किंवा तिकडनं निवडणूक लढवणार आहेत तिथं तरी, अशा सगळ्या मतदारसंघांमध्ये घोळ सुरू आहेत मतदार यादीमध्ये, असं त्यांनी याच्यात म्हटलेलं आहे. तर त्यांचा मुळात दावा काय होता, तर त्यांचं असं म्हणणं आहे की जो डेटाबेस आहे तो सगळा डेटाबेस हा फॉर्म सिक्सच्या माध्यमातून तुम्ही त्याच्यात मॉडिफिकेशन करू शकता किंवा तो डिलीट करू शकता डेटा, म्हणजे तुम्ही त्याच्यात बदल करू शकता, नाव काढू शकता, नाव बदलू शकता. भाजपकडे या सगळ्याचा डेटा जो होता, फॉर्म सिक्सचा डेटा जो होता तो त्यांच्याकडे होता आणि त्याच्यातनं त्यांनी अशी काही नावं काढलेली होती जी त्यांच्या बाजूनं मतदान करणार नाहीत. त्यानंतर त्यांनी काय केलं, तर त्यानंतर त्यांनी त्याच्यातनं अशी नावं काढली जी नावं त्यांच्या बाजूनी मतदान करणार होती आणि त्यांच्या विरोधात मतदान करणार होती. म्हणजे आधी त्यांनी हा डेटा काढला, त्याच्यामध्ये त्यांनी अशी एक लिस्ट तयार केली जी त्यांच्या विरोधात मतदान करणार आहेत ती लिस्ट काढली. त्यानंतर त्यांनी एक लिस्ट काढली ज्याच्यामध्ये जे त्यांच्या बाजूनी मतदान करणार आहेत त्यांना त्यांनी ग्रीननी हायलाईट केलं, जे त्यांच्या विरोधात मतदान करणार आहेत त्यांना त्यांनी रेडनी हायलाईट केलं आणि हा सगळा डेटा जो आहे या सगळ्या डेटाच्या मदतीनं त्यांनी मतदार याद्यांमध्ये घोळ केले असं थोडक्यात त्यांचं म्हणणं होतं. हा सगळा डेटा जो आहे मग त्यांनी एका तो प्रायव्हेट सर्व्हरवरती अपलोड केला आणि त्याच्यातनं निवडणूक आयोगाला ही नावं डिलीट करायला मदत झाली किंवा ती नावं जी आहे ती मतदार यादीतनं आपोआप डिलीट झाली आणि त्यानंतर त्यांनी खोटी नावं डमी वोटर्स जे आहेत ते त्या लिस्टमध्ये ॲड केले असं त्यांनी याच्यामध्ये सगळं या सगळ्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं. आता आपल्याला हे बघायचं आहे की ज्या तेरा मतदारसंघांची नावं त्यांनी या पत्रामध्ये निवडणूक आयोगाला लिहून दिलेली होती त्या तेरा मतदारसंघांमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये नेमकं काय झालेलं होतं, विधानसभा निवडणूक वेळेस त्यांनी जो दावा केला होता तसंच तिथे घडलं का, किती मार्जिननं भाजपचा किंवा जो कुठला आमदार तिकडे निवडून आला असेल तो किती मार्जिनने निवडून आला, लोकसभेला आणि विधानसभेला काय झालं हे सुद्धा आपण बघणार आहोत. आणि त्याचं कारण एकमेव हे असं आहे की लोकसभेला ज्या वेळेला जिथं आमचे उमेदवार निवडून आले, जिथं आमची आघाडी होती किंवा जिथं आम्ही पुढे होतो त्या तिथल्या मतदारसंघांमध्येच भाजपकडनं हा प्रयत्न जो आहे तो जास्त केला जातोय असा दावा जो आहे तो सुद्धा त्यांनी या पत्रातनं केलेला होता. सो आपण हेच थोडक्यात समजून घेणार आहोत डेटाच्या माध्यमातून. हा कुठलाही डेटा हा आम्ही काढलेला नाहीये, हा डेटा जो आहे तो Election Commission च्या वेबसाईटवरती सुद्धा अवेलेबल आहे आणि ऑनलाईन अनेक वेबसाईट्सवरती तुम्हाला हा डेटा बघायला मिळेल. तर तोच डेटा आहे आणि त्याच्यातनं आपण समजून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत की नेमकं त्या तेरा मतदारसंघांमध्ये काय झालेलं होतं. तर या तेरा मधला पहिला जो मतदारसंघ आहे शिर्डीचा, तिथं काय परिस्थिती होती ते आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिले तर आम्ही इथं काय लिहिलंय तर निवडणूक कुठली होती, विजयी कोण, पराभूत उमेदवार कोण आणि कितीच्या मार्जिननं ते जिंकलेले होते. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस, विधानसभा निवडणूक दोन हजार एकोणीस आणि लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये काय काय घडलेलं होतं ते आपण या सगळ्या तेरा मतदारसंघांचं बघणार आहोत. पहिला त्याच्यातला मतदारसंघ आहे शिर्डी, जो एक विधानसभा आणि लोकसभेचा मतदारसंघ आहे. तर तिथं दोन हजार चोवीसला काय घडलं, राधाकृष्ण विखे पाटील हे बीजेपीकडनं तिकडनं निवडून आलेले होते, त्यांच्या विरोधात काँग्रेसचा उमेदवार पराभूत झालेला होता. दोन हजार एकोणीसला आपण जर बघितलं, दोन हजार एकोणीसला सुद्धा शिर्डीमध्ये तीच परिस्थिती होती. राधाकृष्ण विखे पाटील हेच त्यावेळेला तिकडनं निवडून आलेले होते. त्यावेळेला सुद्धा काँग्रेसचा उमेदवार जे होते सुरेश थोरात, त्यांचा मात्र तिकडनं पराभव झालेला होता. मार्जिन त्यावेळेला ऐंशी हजाराच्याही वर होतं आणि यावेळेला सत्तर हजाराच्या मार्जिननी राधाकृष्ण विखे पाटील जे आहे ते निवडून आलेले होते. आता लोकसभेला काय झालं, लोकसभेला भाऊसाहेब वाकचौरे जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाकडनं निवडणूक लढवत होते त्यांचा इथे विजय झालेला होता, ते निवडून आलेले होते आणि शिवसेनेचे उमेदवार तिथं पडलेले होते. पन्नास हजाराची साधारण मार्जिन जी आहे ती त्यांनी यावेळेला इथं घेतलेली होती. त्यामुळे महाविकास आघाडी जो आरोप करत होती की जिथं जिथं लोकसभेला आमचा उमेदवार निवडून आला किंवा जिथं जिथं आम्हाला चांगला लीड मिळाला त्या लोकसभा मतदारसंघातले जे विधानसभा मतदारसंघ आहेत तिथं आता भाजप हे वोटर्स लिस्टमध्ये घोळ करण्याचा प्रयत्न करते असं त्यांनी दावा जो आहे तो त्यांच्याकडनं करण्यात आलेला होता त्या पत्रामध्ये. आणि या शिर्डीच्या मतदारसंघामध्ये काही प्रमाणात तसं झालंय असं आपण एका अर्थी म्हणू शकतो. आणखीन पुढे जाऊन आपण बघूया की पुढच्या मतदारसंघामध्ये काय झालेलं होतं. पुढचा मतदारसंघ आहे चंद्रपूरचा. चंद्रपूरमध्ये आपण जर बघितलं तर किशोर जोरगेवार हे दोन हजार चोवीस ला निवडून आलेले होते भाजपकडून, त्यांच्या विरोधात प्रवीण पाडवेकर यांचा पराभव झालेला होता. दोन हजार एकोणीसला आपण जर बघितलं विधानसभा मध्ये काय झालेलं होतं तर किशोर जोरगेवार हे त्यावेळेला सुद्धा निवडून आलेले होते, पण त्यावेळेला त्यांनी ते अपक्ष होते. अपक्ष त्यांनी सेव्हन्टी टू थाउजंडच्या वर, सत्तर हजाराच्या बहात्तर हजाराच्या वर मतदान जे आहे, मार्जिन जी आहे ती त्यांना मिळालेली होती त्यावेळेला. आणि त्यानंतर त्यांनी भाजपात प्रवेश करून चोवीसची निवड निवडणूक ही भाजपकडनं ते त्यांनी लढवलेली होती. पण दोन्ही वेळेला त्यांचाच विजय झालेला होता आणि काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव झालेला होता. आता लोकसभेला काय झालं, प्रतिभा धानोरकर यांनी सुधीर मुनगंटीवार यांचा तिथं पराभव केलेला होता आणि ते सुद्धा दोन लाख साठ हजारापेक्षा पण जास्त मार्जिन, म्हणजे दोन लाख साठ हजार चारशे सहा इतकी मार्जिन त्यांना त्यावेळेला मिळालेली होती आणि त्यांनी इथं विजय जो आहे तो मिळवलेला होता. त्या काँग्रेसकडनं त्यांनी ही निवडणूक जी आहे ती त्यांनी लढवलेली होती. सो चंद्रपूरमध्ये सुद्धा लोकसभेला महाविकास आघाडीचे उमेदवार पण विधानसभेला महायुतीच्या उमेदवारांनी बाजी मारलेली होती. पुढचा मतदारसंघ आपण बघूयात, आर्वी वर्धा. म्हणजे काय तर ते पण मी समजावून सांगते की आर्वी हा विधानसभा मतदारसंघ आहे जो वर्धा या लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. तर तिथं काय झालेलं होतं, विधानसभेला सुमित वानखेडे भाजपचे निवडून आलेले होते. दोन हजार एकोणीसला सुद्धा भाजपाचाच उमेदवार तिथं होता, पण वेगळे उमेदवार होते. दादाराव केचे हे त्यावेळेला उमेदवार होते. यावेळेला सुमित वानखेडे उमेदवार होते. त्यांनी मयुरा काळे, ज्या राष्ट्रवादी शरद पवारांकडनं त्यांनी निवडणूक लढवलेली होती, त्यांचा पराभव झालेला होता. याच्यामध्ये चाळीस हजाराचं साधारण मार्जिन जे आहे ते त्यांनी मिळवलेलं होतं. दोन हजार एकोणीसला सेव्हन्टी टू थाउजंड, पुन्हा एकदा बहात्तर हजाराचं मार्जिन जे आहे ते त्यांनी यावेळेला घेतलेलं होतं इथे आणि पुन्हा एकदा भाजपचा उमेदवार जो आहे तो दोन हजार एकोणीसला सुद्धा जिंकलेला होता. पण लोकसभा दोन हजार चोवीसला काय झालं, लोकसभा दोन हजार चोवीसला अमर काळे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांकडनं त्यांनी निवडणूक लढवली आणि ते खासदार म्हणून निवडून आलेले होते. त्यांनी भाजपच्या रामदास तडस यांचा पराभव केलेला होता. एक्क्याऐंशी हजार साधारण मतं जी आहे ती त्यांनी यावेळेला कमवलेली होती किंवा ते तेवढी मार्जिन लीड जी आहे तेवढी लीड त्यांनी यावेळेला मिळवलेली होती. पुढच्या मतदारसंघात काय झालं, कामठी, जो जिकडनं चंद्रशेखर बावनकुळे ज्यांना खरं तर दोन हजार एकोणीसला भाजपनं तिकीट सुद्धा दिलेलं नव्हतं, मात्र त्यांना त्यांनी यावेळेला तिकीट दिलं आणि त्यांनी ही निवडणूक जिंकलेली होती. त्यांनी सुरेश भोयर जे काँग्रेसचे होते त्यांचा पराभव केलेला होता आणि त्यांनी चाळीस हजारापेक्षा ऑलमोस्ट एक्केचाळीस हजार लीड लीड जो आहे तो त्यांनी यावेळेला मिळवलेला होता किंवा मार्जिन त्यांनी मिळवलेली होती. दोन हजार एकोणीसला तुम्हाला आठवत असेल तर अगदी शेवटपर्यंत त्यांना तिकीट जे आहे ते दिलेलं नव्हतं. त्यांनी नितीन नितीन गडकरींची जाऊन सुद्धा भेट घेतलेली होती, मात्र त्यांनी त्यावेळेला भाजपनी त्यांना तिकीट जे आहे ते दिलेलं नव्हतं. मात्र या वेळेला त्यांना तिकीट दिलं आणि ते निवडून आले कामठी इकडनं, जो रामटेक लोकसभामध्ये येतो. विधानसभा दोन हजार एकोणीसला काय झालं तर टेकचंद सावरकर भाजपचे होते, ज्यांचं तिकीट कापून चोवीसला चंद्रशेखर बावनकुळे यांना देण्यात आलेलं होतं, त्यांचा सुद्धा त्यावेळेला विजय झालेला होता. काँग्रेसचे उमेदवार सुरेश भोयारच होते आणि त्यांचं त्यांचा सुद्धा त्यावेळेला पराभव झालेला होता. पण त्यावेळेचं मार्जिन जर तुम्ही बघितलं तर ते अकरा हजाराचं होतं. लोकसभेला काय झालं, लोकसभेला श्यामकुमार बर्वे हे काँग्रेसकडनं खासदार म्हणून निवडून आले आणि राजू परवे हे जे शिवसेनेचे उमेदवार होते त्यांचा पराभव झाला. ते पण सत्तर हजाराच्या पंच्याहत्तर हजाराच्या वर लीड जो आहे तो त्यांना यावेळेला मिळालेला होता. सो या मतदारसंघामध्ये पण आपल्याला हे दिसतं की महाविकास आघाडीचा उमेदवार लोकसभेला आणि महायुतीचा उमेदवार हा विधानसभेला त्यांनी बाजी मारलेली होती.
पुणे शहरातले जे सहा मतदारसंघ आहेत त्यातला एक कोथरूड हा मतदारसंघ आहे. कोथरूडमध्ये काय झालेलं होतं ते सुद्धा आपण बघूया. ते या यादीमध्ये कोथरूडचं सुद्धा नाव होतं. विधानसभा दोन हजार चोवीसला चंद्रकांत पाटील भाजपकडनं जिंकून आले. एकोणीसला सुद्धा चंद्रकांत पाटीलच होते. त्यावेळेला त्यांनी मेधा कुलकर्णी यांचा पराभव केलेला होता. एकोणीसला एकोणीसमध्ये त्यांना साधारण पंचवीस हजाराचं मार्जिन होतं. त्यावेळेला किशोर शिंदे मनसेचे हे त्यांच्या विरोधात होते आणि यावेळेला दोन हजार चोवीस मध्ये ते जिंकून आले आणि त्यांच्या विरोधात चंद्रकांत मोकाटे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडनं होते आणि चंद्रकांत पाटलांनी एक लाखाच्या वर एक लाख बारा हजार एक्केचाळीस इतकं साधारण त्यांनी लीड जो आहे तो मिळवलेला होता आणि त्यांनी बाजी मारलेली होती. लोकसभेला काय झालं, लोकसभेला सुद्धा रवींद्र धंगेकर ज्यांना खरं तर ज्यांनी पोटनिवडणूक कसबाची लढवून ते विधानसभेला निवडून आलेले होते, त्यांनी खरं तर ही निवडणूक जी आहे ती लढवलेली होती मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात आणि असं म्हटलं जात होतं की टफ कॉम्पिटिशन असेल, पण रवींद्र धंगेकर यांचा पराभव झाला, मुरलीधर मोहोळ हे विजयी झाले आणि रवींद्र धंगेकरांच्या विरोधात त्यांनी साधारण एक लाख तेवीस हजाराची लीड जी आहे ती घेतलेली होती आणि ते पुण्याचे खासदार म्हणून कोथरूडमधनं म्हणजे निवडून आलेले होते. हे आपण लोकसभेला म्हणू शकतो की पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ झाले आणि विधानसभेला सुद्धा भाजपचाच उमेदवार जो आहे तो निवडून आलेला होता. पुढचा मतदारसंघ गोंदिया जो भंडारामध्ये येतो, भंडारा लोकसभातला गोंदिया हा जो विधानसभा मतदारसंघ आहे तिकडे दोन हजार चोवीसला काय झालं तर विनोद अगरवाल भाजपकडनं, आता हे खूप इंटरेस्टिंग खरं तर कॉम्बिनेशन आहे, विधानसभा दोन हजार चोवीसला विनोद अगरवाल भाजपकडून जिंकून आले, गोपालदास अगरवाल काँग्रेसकडनं होते. एक लाखाची लीड ही विनोद अगरवाल यांनी घेतलेली होती भाजपसाठी आणि ते विजयी ठरलेले होते. दोन हजार एकोणीसला काय झालं, विनोद अगरवाल हे अपक्ष लढलेले होते, गोपालदास अगरवाल हे त्यावेळेला भाजपकडनं लढलेले होते. त्यावेळेला विनोद अगरवाल यांनी अपक्ष म्हणून इंडिपेंडंट कॅन्डिडेट म्हणून त्यांनी साधारण पंचवीस हजारची जी मतं आहे ती त्यांनी लीडमध्ये मिळवलेली होती, मार्जिनमध्ये त्यांनी कमवलेली होती. लोकसभा दोन हजार चोवीसला काय झालं, लोकसभा दोन हजार चोवीसला काँग्रेसचे प्रशांत पडोळे हे जिंकून आले, ते खासदार झाले. त्यांनी भाजपच्या सुनील मेंढे यांचा पराभव केलेला होता आणि साधारण सदतीस हजार तीनशे ऐंशी इतकी मार्जिन जी आहे ती त्यांनी यावेळेला लीड जी आहे ती घेतलेली होती, तितक्या मतांनी ते पुढे होते. त्याच्यामुळे लोकसभेला महाविकास आघाडी, विधानसभेला पुन्हा एकदा महायुतीचा उमेदवार जिंकलेला आहे. अकोला मतदारसंघात काय झालं ते आपण बघणार आहोत. अकोला पूर्वला विधानसभेला आपण जर बघितलं तर रणधीर रणधीर सावरकर हे भाजपकडनं जिंकलेले होते एकोणीसला सुद्धा आणि चोवीसला सुद्धा. त्यांच्या विरोधात यावेळेला गोपाल दातकर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाचे होते. साधारण पन्नास हजाराचा लीड जो आहे तो रणधीर सावरकर यांना मिळालेला होता. विधानसभा दोन हजार एकोणीसला हरिदास भडे हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते, त्यांचा पराभव जो आहे तो यावेळेला झालेला होता. लोकसभेला काय झालं तर लोकसभेला इकडे या मतदारसंघामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की लोकसभेला अनुप धोत्रे हे भाजपकडनं त्यांनी निवडणूक लढवलेली होती आणि ते इथं खासदार म्हणून निवडून आले भाजपकडून आणि अभय पाटील काँग्रेसचे त्यांचा इथं पराभव झालेला होता. साधारण चाळीस हजार सहाशे सव्वीस इतकी मार्जिन जी आहे ती भाजपच्या उमेदवाराला या, या ठिकाणी मिळालेली होती.
पुढचा मतदारसंघ आहे चिखली. चिखलीमध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघ येतो. तिथं श्वेता महाले यांना लीड मिळालेली होती. तीन हजाराची साधारण लीड आहे. खूप खूप मार्जिननी त्या जिंकून आलेल्या नव्हत्या. मात्र विधानसभा दोन हजार एकोणीसला सुद्धा श्वेता महालेच तिकडनं आमदार होत्या. त्यावेळेला सुद्धा त्यांनी त्याच उमेदवाराचे म्हणजे राहुल बोंद्रे जे आहेत त्यांचाच पराभव त्यांनी केलेला होता. दोन्ही वेळेला मार्जिन जी आहे ती फार नव्हती. एकोणीसला सहा हजार आठशे दहा आणि चोवीसला तीन हजार एकशे ब्याऐंशी इतकी मार्जिन जी आहे ती त्यांना मिळालेली होती. लोकसभा दोन हजार चोवीसला काय झालं? लोकसभा दोन हजार चोवीसला प्रतापराव जाधव शिवसेनेकडनं जिंकून आले, खासदार म्हणून निवडून आले आणि नरेंद्र खेडेकर हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे उमेदवार होते, त्यांचा पराभव झालेला होता. साधारण तीस हजाराची मार्जिन शिवसेनेच्या कॅन्डिडेटला इथे मिळालेली होती. पुढचा मतदारसंघ आहे कणकवली. कणकवली म्हणलं की हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला कोकणात बघायला मिळतो. कोकणामध्ये भाजप शिवसेना यांच्यामध्ये कायम एक चुरस रंगलेली असते. तर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये कणकवली हा भाग येतो. तिथं विधानसभेला काय झालेलं होतं तर नितेश राणे हे भाजपकडनं निवडून आलेले होते दोन हजार चोवीसला, दोन हजार एकोणीसला आणि त्यांनी दोन्ही वेळेला शिवसेनेचे उमेदवार जे होते त्यांचा पराभव केलेला होता. पण एकोणीसला अर्थात युनायटेड शिवसेना होती, त्यामुळे त्यावेळेला सतीश सावंत हे उमेदवार होते शिवसेनेकडनं. यावेळेला त्यांनी संदेश पारकर जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाचे होते त्यांचा त्यांनी पराभव केलेला होता. साधारण अठ्ठावन्न हजार सात इतकी लीड किंवा मार्जिन जी आहे ती त्यांना यावेळेला मिळालेली होती. लोकसभेला काय झालं? लोकसभेला नारायण राणे त्यांचे वडील ते जे आहेत ते उमेदवार होते, ते जिंकून आले. त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे विनायक राऊत होते त्यांचा इथं पराभव केलेला होता. साधारण पन्नास हजाराची लीड किंवा मार्जिन जी आहे ती इथे पण बघा आपल्याला बघायला मिळाली. सो या दोन याच्यामध्ये आपण जर बघितलं तर इथे लोकसभेला महायुतीचेच उमेदवार जे आहेत ते निवडून आलेले होते आणि विधानसभेला सुद्धा त्यांचेच उमेदवार जे आहेत ते निवडून आलेले होते. खामगाव पुन्हा एकदा बुलढाणा लोकसभा मतदारसंघ, खामगाव विधानसभा मतदारसंघ, इथं काय झालेलं होतं? आकाश फुंडकर भाजपचे, त्यांनी दिलीप सानंदा काँग्रेसचे यांचा पराभव केलेला होता आणि दिलीप सानंदा यांनी नंतर त्यांनी राष्ट्रवादी म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला होता. निवडणूक झाल्यानंतर साधारण पंचवीस हजाराची लीड जी आहे ती आकाश फुंडकर यांना मिळालेली होती. एकोणीसला सुद्धा आकाश फुंडकर हेच उमेदवार होते, तेच जिंकून आलेले होते. त्यांनी त्यावेळेला ज्ञानेश्वर पाटील काँग्रेसचे यांचा पराभव केलेला होता. साधारण सोळा हजार सतरा हजारचा मार्जिन आपल्याला इथे बघायला मिळतो. लोकसभा दोन हजार चोवीसला काय झालं? लोकसभा दोन हजार चोवीसला प्रतापराव जाधव शिवसेनेचे जिंकून आले. त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाच्या उमेदवाराचा पराभव केलेला होता. साधारण तीस हजाराचं मार्जिन त्यांना याच्यामध्ये मिळालेलं होतं. चिमूर गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघामध्ये येतं. तिथं काय झालेलं होतं? विधानसभा एकोणीस आणि विधानसभा चोवीसला बंटी भांगडिया हे जे आहेत हेच भाजपकडनं निवडून आलेले होते. दोन्ही वेळेला त्यांचा त्यांनी इथं ही सीट जी आहे ती त्यांची राखलेली होती. दोन्ही वेळेला त्यांनी काँग्रेसच्या सतीश वारजूरकर यांचा पराभव केलेला होता. दोन्ही वेळेला मार्जिनमध्ये फार फरक नाहीये, साधारण दहा हजाराच्या जवळ पाच जाणार ती म्हणजे नऊ हजार आठशे त्रेपन्न आणि नऊ हजार सातशे बावन्न इतका जो फरक आहे तितकाच आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळतोय. त्याच्यामुळे मार्जिनमध्ये खूप चेंज नसला तरी त्यांनी त्यांची सीट जी आहे ती त्यावेळेला राखलेली होती. पण लोकसभेला जर बघितलं तर लोकसभेला नामदेव किरसान हे काँग्रेसकडनं होते, तर अशोक नेते हे भाजपकडनं होते आणि नामदेव किरसान यांचा विजय झालेला होता. साधारण दीड लाखाचा लीड किंवा मार्जिन जो आहे तो त्यांनी यावेळेला इथं पटकवलेला होता. यानंतर जर आपण बघितलं तर पुन्हा एकदा वर्ध्यातलाच एक मतदारसंघ आहे, तो आहे धामणगाव रेल्वे. इथं काय घडलेलं होतं ते आपण बघूयात. पुन्हा एकदा सेम साधारण इथं चित्र आहे की विधानसभा दोन हजार एकोणीस आणि विधानसभा दोन हजार चोवीसला भाजपचा जो उमेदवार आहे तोच इकडनं निवडून आलेला होता. सेम उमेदवार प्रसाद अडसड होते, ते इकडनं निवडून आलेले आहेत. त्यांनी वीरेंद्र जगताप यां काँग्रेसचे जे आहेत त्यांचा पराभव केलेला होता. एका वर्षी साधारण साडेनऊ हजाराचा लीड त्यांना होता आणि दुसऱ्या वर्षी म्हणजे यावेळेला दोन हजार चोवीसला आपण जर बघितलं तर सोळा हजार दोनशे अठ्ठावीस इतका मार्जिन किंवा लीड जो आहे तो त्यांना इथं मिळालेला होता. लोकसभेला आपण जर बघितलं तर लोकसभेला अमर काळे जे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं निवडणुकीला उभे होते त्यांनी ही सीट जी आहे ती मिळवलेली होती. ते इकडनं खासदार म्हणून निवडून आले आणि त्यांनी भाजपच्या रामदास तडस यांचा पराभव केलेला होता आणि साधारण ऐंशी एक्क्याऐंशी हजार मार्जिन लीडनी ते निवडून आलेले होते. तर हे बारा मतदारसंघ आपण बघितले जिथे आपण हा अंदाज बांधला किंवा या डेटामधून आपण अंदाज बांधण्याचा प्रयत्न केला की महाविकास आघाडीने जे आरोप केलेले होते त्याच्यात किती तथ्य होतं किंवा हा डेटा बघून तुम्हीच एक अंदाज बांधू शकता की त्यांच्या दाव्यांमध्ये किती तथ्य होतं, कुठे कोण जिंकून आलं, कितीची मार्जिन होती, हे सगळं आपण या डेटातनं बघितलेलं आहे. पण हे बारा मतदारसंघ होते. तेरावा मतदारसंघ जो होता तो त्यांनी नागपूर असा लिहिलेला होता त्या पत्रामध्ये, पण नागपूरमधला कुठल्या विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलतायत ते त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं नव्हतं, त्याच्यामुळे आपण त्याच्या डिटेल्समध्ये गेलेलो नाही आहोत. पण आपण जर लोकसभेला बघितलं तर नागपूरमधनं नितीन गडकरी हे निवडून आलेले होते. अनेक वर्षांपासून नितीन गडकरी यांनी त्यांचा गड जो आहे तो राखलेला आहे. यावेळेला सुद्धा त्यांना साधारण एक ते दीड लाखाच्या वर मार्जिन होती किंवा लीड होता आणि ते जिंकून आलेले होते. पण या सगळ्यामध्ये जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो असा आहे की महाविकास आघाडीने केलेले हे जे दावे होते ते त्यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या आधीच केलेले होते. त्यांनी एक पत्र लिहिलेलं होतं आणि त्यांनी इलेक्शन कमिशनला एक लिस्ट मागितलेली होती की तुम्ही ज्या ज्या ठिकाणचे मतदार यादीतले जे नावं डिलीट केलेली आहेत त्यांची एक लिस्ट लिस्ट जी आहे ती आम्हाला द्या. पण निवडणूक आयोगाने ते केलेलं नव्हतं किंवा इव्हन महाविकास आघाडीने सुद्धा नंतर फार त्याचा फॉलोअप घेतला अशातला भाग नाहीये. त्याच्यामुळे यावेळेला आता rahul gandhi ज्या वेळेला इलेक्शन कमिशनला धारेवरती धरतायत त्यावेळेला हे पत्र जे आहे ते पुन्हा एकदा व्हायरल झालेलं होतं. या तेरा मतदारसंघांमध्ये किंवा बारा मतदारसंघांमध्ये आपण जर बघितलं तर एकंदरीत आपल्याला अनेक ठिकाणी हे दिसतंय की लोकसभेला जिथं महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले तेव्हाच किंवा तेच त्याच मतदारसंघांमध्ये विधानसभेला मात्र त्यांचे उमेदवार निवडून आलेले नव्हते. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते, ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगू शकता. या डेटातनं तुम्हाला जर आणखीन काही माहिती हवी असेल या डेटातनं किंवा अशा इतर मतदारसंघांबद्दल तर तेही तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही आम्हाला नक्की कळवा आणि मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.